Hatkanangale नगर परिषद सर्वच पक्षांसाठी प्रतिष्ठेची, नेत्यांच्या सभांवर भर, साम दाम दंडभेद नीतीचा वापर. भाजपचे राजू इंगोले बॅकफूटवर, नवीन चेहऱ्यांची चर्चा. भाजप आणि शिवसेना शिंदे गटासह काँग्रेसच्या उमेदवारांना विचार करायला लावणारी प्रचार यंत्रणा. कोण आहे ते आणखी दोन पक्ष, पाहूया टीव्ही नेक्स्ट मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. हातकणंगले नगरपंचायतीच्या निवडणुकीला चांगलाच बहर आला असून सर्वच पक्ष स्वबळावर साम दाम दंड भेद या नीतीचा वापर करताना दिसून येत आहेत. भाजप आणि शिवसेना शिंदे गटासह काँग्रेसच्या उमेदवारांना विचार करायला लावणारी प्रचार यंत्रणा राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना ठाकरे गटाने लावल्याने सर्वच पक्षांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. सुरुवातीला फर्मात असणारे भाजपचे राजू इंगोले बॅकफूटवर गेल्याची चर्चा असली तरी हातकणंगले नगरपंचायतीचा हुकमी एक्का कोण हे तीन डिसेंबरला समजणार आहे. इथल्या नगराध्यक्ष पदासाठी सात तर एकोणीस नगरसेवक पदासाठी अठ्ठ्याहत्तर उमेदवार मैदानात आहेत. बहुरंगी होत असलेल्या निवडणुकीत प्रस्थापितांचे धाबे दणाणले आहेत.
भाजपकडून राजू इंगोले यांनी तर काँग्रेसकडून दीपक वाडकर आणि शिवसेना शिंदे गटाकडून अजितसिंह पाटील यांच्यात तिरंगी लढत होणार असे चित्र असताना राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून दीपक कुन्नुरे तर शिवसेना ठाकरे गटाकडून अभिषेक पाटील यांनी मैदानात उडी घेतल्यानं ही निवडणूक चर्चेची ठरली आहे. प्रत्येक पक्ष आपापल्या परीने ताकद लावत आहेत. काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा रोड शो झाला तर खासदार धैर्यशील माने यांनी प्रचारसभा घेत रॅली काढली. राष्ट्रवादीतर्फे नामदार हसन मुश्रीफ यांची सभा झाली. शिवसेना ठाकरे गटाकडून नितीन भानगुडे पाटील यांची सभा झाली. प्रत्येक पक्षाने विकासाचा पॅटर्न मतदारांच्या समोर ठेवला आहे. कोपरा सभा, प्रचार रॅली, घर टू घर गाठीभेटी देण्यावर प्रत्येकाने जोर धरलाय. मतदानासाठी दोनच दिवस उरल्याने जोडण्यासाठी गुप्त बैठकाही होत आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून अमित खोत यांनी पॅनल बांधणी केली आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून स्वतः अभिषेक पाटील यांनी पॅनल बांधणी करत नगराध्यक्ष पदासाठी शड्डू ठोकलाय. हातकणंगलेच्या राजकारणात पैसा महत्त्वाचा ठरणार असल्याचं चित्र आहे. पक्षपातळीवर निवडणूक निधी आला नसला तरी स्थानिक उमेदवार स्वखर्चातून निवडणुकीला सामोरे गेले आहेत. पक्षपातळीवर ही निवडणूक होत असल्याने प्रत्येकासाठी ती प्रतिष्ठेची बनली आहे. प्रत्येक पक्ष आपलाच दावा करीत असला तरी मतदार कोणाला संधी देतात हे निकालादिवशी स्पष्ट होईल.
मुरगुड नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये मुरगुड शहरामध्ये शिवसेना भाजप युतीचा एकतर्फी विजय प्रस्थापित करून मुरगुड शहराचा विकास येत्या पाच वर्षांमध्ये करून दाखवू, असं प्रतिपादन ज्येष्ठ नेते खासदार धनंजय महाडिक यांनी केलं. ते शिवसेना भाजप युतीच्या भव्य प्रचार अंबाबाई मंदिराच्या प्रांगणामध्ये मुरगुड जाहीर सभेमध्ये बोलत होते. सदर सभेचे भाजपचे राज्यसभा खासदार धनंजय महाडिक, भाजपचे राज्य सरचिटणीस महेश जाधव, प्रवीणसिंह पाटील, युवा नेते वीरेंद्रसिंह मंडलिक, दिग्विजयसिंह पाटील, अध्यक्षपदाच्या उमेदवार सौ सुहासिनी देवी पाटील, माजी नगराध्यक्ष नामदेवराव मेंढके तसेच शिवसेना भाजप युतीचे सर्व उमेदवार हजर होते. सदर सभेमध्ये खासदार धनंजय महाडिक, महेश जाधव, प्रवीणसिंह पाटील, वीरेंद्रसिंह मंडलिक यांची भाषणं झाली. खासदार धनंजय महाडिक आपल्या भाषणामध्ये राज्य केंद्र सरकारच्या योजनांविषयी समृद्धीत केलं व लाडकी बहीण योजना बंद होणार नाही याची माहिती दिली.
महेश जाधव यांनी आपली युती सत्तेत आल्यानंतर नगरविकास खाते हे एकनाथजी शिंदे यांच्याकडे असल्यामुळं निधीची कोणतीही कमतरता भासणार नाही याबाबत जनतेला आवाहन केलं. तसेच वीरेंद्रसिंह मंडलिक यांनी मुरगुडच्या विकासाचं व्हिजन मांडलं. सदर सभेचे आभार प्रदर्शन ॲडव्होकेट राणा प्रतापसिंह सासने यांनी केलं. मुरगुडहून सर्जेराव भाट.
एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. कोणी मायकाला आला तर ही योजना बंद होऊ शकत नाही. हे दोन्ही राज्याचे वरिष्ठ नेते आहेत, त्यांनी ही घोषणा केलेली आहे. निवडणुकीपूर्वी सुद्धा विधानसभेच्या अशाच पद्धतीच्या काही वल्गना करण्याचा प्रयत्न काँग्रेस आणि त्यांच्या पिलावांनी केलेला होता. तुम्हाला माहिती आहे ही योजना बंद होणार, महाराष्ट्र बुडणार वगैरे वगैरे, परंतु अतिशय चांगल्या पद्धतीने योजना चालू आहे आणि या योजनामुळे इतर कामावर कुठे प्रभाव झालेला नाही. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, इतर कामं सुद्धा चांगल्या पद्धतीने चालू आहेत. महाराष्ट्र हा देशात नंबर वन आणण्याचं काम आमचे वरिष्ठ नेते करतील याचा मला विश्वास आहे.
मुरगुड नगर परिषदेवर आपली सत्ता आली तर मारहाण मात्र होणार नाही. इथून म्हणजे पाठीमागच्या काळात मारहाण होत होती, इथून पुढे होणार नाही असा देखील आपण टोला लावला, काय सांगाल?
हे बा खरं म्हणजे असं कुठंच होत नाही. महाराष्ट्रामध्ये एवढ्या नगरपालिका आहेत, महापालिका आहेत, परंतु या मुरगुडचा थोडासा इतिहास म्हणजे डागाळलेला आहे. इथं आपल्याला माहिती आहे, मध्ये टीव्हीला आलं, पेपरला आलं की नगरसेवकांमध्ये आणि नगराध्यक्षांमध्ये वादावादी झाली, मारहाण झाली, काही कॉन्ट्रॅक्टरांचे विषय होते, काही विकासाच्या निधीमध्ये भ्रष्टाचार झालेले विषय होते. आणि म्हणून मी मुरगुड नगरीच्या नागरिकांना आश्वासन देण्यासाठी आलेलो आहे की भविष्यामध्ये आमची सत्ता आल्यानंतर अशा पद्धतीने कुठलीही मारहाण किंवा टक्केवारी किंवा कॉन्ट्रॅक्टरांच्या आणि नगरसेवकांच्या मधले वाद होणार नाहीत, हे आश्वासन मी लोकांना दिलेलं आहे.
साहेब, शेवटचा प्रश्न, आपण बोललात की लक्ष्मी दर्शन सुद्धा होण्याची शक्यता आहे इलेक्शन मध्ये, काय सांगाल त्याबद्दल?
हे पहा, कागल तालुका हा म्हणजे हाय व्होल्टेज निवडणूक आहे आता ही मुरगुडची, यामध्ये काही होऊ शकतं. आणि म्हणून नागरिकांना आम्ही म्हणजे आवाहन केलेलं आहे की कुठल्याही भूलतापांना, आश्वासनांना, कुठल्याही याला बळी पडू नका आणि आमच्याच लोकांना भारतीय जनता पार्टीच्या कमळ आणि धनुष्यबाणासमोर मतदान करा, हे मी विनंती नागरिकांना केली.
तर विरोधक म्हणतात की तिजोरीचा किल्ला आमच्याकडे असल्यामुळे विकास आम्हीच प्रामुख्याने करू शकतो, असं विरोधकांचं मत आहे. त्याबद्दल काय
पहा, याबद्दल फारसं बोलणं योग्य नाही आहे. ह्या निवडणुकीमध्ये बोललेले विषय आहेत, मग निवडणुकीच्या चाव्या कोणाकडे आहेत, तिजोरी कोणाकडे आहे, या विषयावर बोलायची आवश्यकता नाही आहे. विकास आम्ही करू शकतो. मी सांगितलं की केंद्रामध्ये, राज्यामध्ये सरकार भारतीय जनता पार्टी महायुतीचं आहे, मी भारतीय जनता पार्टीचा या विभागाचा खासदार आहे. शिवसेनेचे सर्व नेते, प्रकाशराव आबिटकर पालकमंत्री ते आमच्यासोबत आहेत, संजयदादा मंडलिक साहेब आमच्यासोबत आहेत, चंद्रकांतदादा पाटील इथं आमच्यासोबत आहेत. त्यामुळे विकासाच्या दृष्टिकोनातून तिजोरी कोणाकडे आहे, चावी कोणाकडे आहे याची चर्चा करण्याची काय आवश्यकता आहे असं मला वाटतं.
आज एकनाथ शिंदे कागलमध्ये आले नाहीत. विरोधक म्हणतात की आमच्या विकासामुळे एकनाथ शिंदे घाबरले, त्यामुळे ते आले नाहीत, असं त्यांचं मत होतं.
मी या स्टेटमेंटबद्दल काय ऐकलेलं नाही, त्यामुळे.
कागलमध्ये एकनाथ शिंदे साहेब येणार होते पण आले नसल्यामुळे विरोधकांचं असं मत आहे की ते घाबरून आले नाहीत. पण काय सांगाल त्याबद्दल?
शिंदे साहेबांचा दौरा कागलमध्ये कधी होणार नव्हता. तसा सोशल मीडियावर ते पसरलं होतं. आमच्या अधिकृत कुठल्याही पेजेसवरनं ते तसं आम्ही म्हटलं सुद्धा नव्हतं की शिंदे साहेब कागलमध्ये येणार आहेत असं असं ते झालं नाही. मुळात शिंदे साहेब काही दिवसापूर्वी आम्हाला वाटते मुरगुडच्या सर्व उमेदवारांना आणि कागलच्या नगराध्यक्षसहित सगळ्या उमेदवारांना त्यांनी भेटले. मला वाटते शिंदे साहेब हे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, याच्या आधी ते मुख्यमंत्री सुद्धा राहिलेले आहेत आणि त्यांच्याकडनं धीर द्यायचं काम हे उमेदवारांना उभारल्या क्षणी झालं होतं. आणि एवढा मोठा नेता, तसंही म्हटलं तर नगर परिषदेची महानगरपालिकेची निवडणूक नव्हे, नगर परिषदेची निवडणूक आहे, पण तरी सुद्धा अगदी छोट्या या निवडणुकीमध्ये सुद्धा शिंदे साहेबांनी धीर द्यायचं काम केलं, यासाठी मी त्यांचे निश्चितपणानं अभिनंदन आणि आभार मानेन. त्यामुळं निश्चितपणानं या सर्व उमेदवारांना सुद्धा त्या पद्धतीनं बळ मिळालेलं आहे.
अजून दोन दिवस प्रचारासाठी राहिले, साहेब येऊ शकतात का?
नाही, शिंदे साहेब नाही, आम्ही श्रीकांत शिंदे साहेबांना तसं म्हटलं तर आमंत्रित केलं होतं. त्यामुळे उद्या कदाचित श्रीकांत शिंदे साहेब येतील असं आम्हाला अजून म्हणजे आम्ही बघतोय. पण हे बघा, नेते आले नाही आले तरी आम्ही शिवसेनेचे समर्थक आहोत. शिवसैनिक असा आहे की आमचा म्हणजे नेते पाहिजे असं काय नाही आहे. शिवसैनिक असा आहे की बाबा तो स्वतः तळागाळामध्ये निवडणुका लढवत असतो, तळागाळामध्ये काम करत असतो आणि तळागाळातले शिवसैनिक आमच्याबरोबर असले आता आम्ही शिवसेनेचे नेते सुद्धा त्या पद्धतीनं काम करतोय.
नामदार मुश्रीफ साहेब असतील, समरजित राजे घाटगे असतील, एकत्र आले, कार्यकर्त्यांनी डोकी फोडून घेतली, पण आता ती दोघं एकत्र आल्यानंतर त्यांच्याकडून असं बोललं जाते की कागलचं सोनं करण्यासाठी आम्ही दोघं एकत्र आलो, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, हे धैर्यशील माने साहेब मला वाटते बोलले त्या बाबतीत एक इंटरव्ह्यू त्यांनी दिला की मला वाटते की त्या दोघांनी काहीतरी सेटलमेंट केलं असेल आणि म्हणून त्यांनी एकत्र आले असतील.
आपली भूमिका नेमकी काय?
आता त्यांनी काय एकत्र आले हे भविष्य निश्चितपणानं भविष्यातच आपल्याला कळेल. पण त्यांनी अजून मी सांगतोय त्यांनी एकत्र आलेलं त्यांच्या कार्यकर्त्यांना पटलेलं नाही आहे. तुम्हाला तीन तारखेला निश्चितपणाने दिसेल.
धन्यवाद साहेब.